माझी आवडती गोष्ट आणायला सांगितली आणि त्याच महत्व पण सांगायला सांगितलंय मला तुझी साडी आवडते पण त्याच महत्व नाही माहिती तू सांगशील का हो oh, सांगते साडी म्हणजे फक्त एक पेहराव नसून त्यामध्ये बरेच अर्थ दडलेले आहेत स्त्री कमरे ही गोल साडी गुंडाळते तेव्हा ती अख्ख्या जगाला आपल्या आपल्यापुरती बांधून ठेवते सापडणं किती कठीण आहे म्हणूनच सांगते पदर डोक्यावर घेऊन ती आदर करते, पण जेव्हा एखाद संकट समोर उभं राहत तेव्हा तोच पदर कमरेला खोचून ती त्या संकटाचा सामना करण्यासाठी सज्ज होते जेव्हा पैंजण येते तेव्हा स्त्रीच्या चाण्याचा डौर आगळाच असतो हातातल्या बांगड्या आणि कपाळावरची टिकली हे स्त्रीच्या सौंदर्याला खुलवण्याचं काम करतात